क्षितिज सामाजिक संस्था व साळुंखाबाई राऊत महाविद्यालय वनोजा यांच्या संयुक्त विद्यमाने युवतींसाठी आनंदी रूमच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातील मुलींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी मासिक पाळी या विषयावर तज्ज्ञ महिलांद्वारे मुलींना माहिती देण्यात आली.
विषयी मी एकच सल्ला देऊ इच्छिते की मासिक पाळी हे अगदी नैसर्गिक चक्र आहे. हे प्रत्येक पिढीतल्या मुलींना हे आलेलं आहे आणि हे पुढे येत राहणार. त्याच्यामुळे हा एक आपल्या आयुष्यातील भाग आहे, हे याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. आणि आपल्या आजूबाजूचे जेही पुरुष आहे, मी त्यांना जास्त आव्हान करेल की आपल्या घरात जर काही किशोरवयीन मुली असतील तर त्यांना आपण सगळ्याजणी मिळून, घरात जेवढे मेंबर्स असतील, मुलं असतील, वडील असतील, भाऊ असतील, सगळ्यांनी मिळून तिला बसून समजवायला पाहिजे की या या काळामध्ये मासिक पाळी येते आणि हे इतकं नॉर्मल आहे. कारण मेन काय होतं की आपण पुरुषांपासून मासिक पाळी हा विषय लपवून ठेवतो. त्यांनीच जर मुलींना व्यवस्थित पद्धतीने समजून सांगितलं किंवा शिक्षकांनी तेवढं नॉर्मलाईज केलं ते गोष्टी, तर त्याचा बाऊ होणार नाही आणि त्या अगदी गोष्टी नॉर्मल होतील. म्हणजे मुलींनाही वाटेल की हे काही पुरुषांपासून लपवून ठेवण्यासारखी गोष्ट नाही, आपण हे ओपनली कोणालाही मदत मागू शकतो किंवा का त्या काळामध्ये तुम्हाला काही त्रास होतो त्याविषयी तुम्ही मदत घेऊ शकता. तर जेवढं आपण नॉर्मल वागू तेवढे इतर लोक नॉर्मल वागतील, एवढंच एक महत्त्वाचा सल्ला मी देईल.
स्नेहल चौधरी मॅडम एकदा आमच्या कॉलेजला आल्या होत्या एका कार्यक्रमासाठी. तर त्यावेळेला माझे नातलगच आहेत त्या. मग आम्ही असंच त्यांनी ज्या वेळेला बोलल्या, याच्यावरच बोलल्या होत्या मासिक पाळीच्या दरम्यानचं. मग विषय मांडला की बा आमच्या मुलींसाठी काही करता येईल काय, तर त्यांनी लगेच म्हणजे दोन हजार सतरापासून आम्ही जुळलेलो. सुरुवातीला त्रास झाला, म्हणजे लेडीजचे फोटो काढले होते सॅनिटरी पॅड्स डिस्ट्रीब्यूट करताना. दुसऱ्या वेळेला ती बाई मी दिसली तिला, तर ती पळून गेली की बा हे फोटो पेपरला येतात मग चांगलं नाही वाटत. पण आता स्वतःहून मागतात. इथे एक गाव आहे फेटरा म्हणून, तर त्या गावामध्ये आम्ही दत्तक घेतलेलं आहे गाव ते. तर तिथे हे पॅड्स जे आहे या स्नेहल मॅडमच्या मार्फत म्हणजे क्षितिज फाउंडेशन तेच आम्हाला प्रोव्हाइड करतात. आणि तेच पॅड आम्ही म्हणजे मागतात तिथून ते किंवा आले नाही अजून.
मासिक पाळी या विषयावर बोलण्यास मुलींना संकोच वाटतो आणि मुलींमध्ये भीतीयुक्त वातावरण पाहायला मिळते. मुलींच्या प्रगतीमध्ये कोणतीही अडचण येऊ नये व त्यांचे आरोग्य सुदृढ व उत्तम राहण्यासाठी ही आनंदी रूम तयार करण्यात आली असून यामध्ये मुलींसाठी सॅनिटरी पॅडची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तसेच वापरलेले पॅड नष्ट करण्याचे मशीन, आरामासाठी बेड, फर्स्ट एड बॉक्स व स्वच्छतेसंबंधित सूचना, मासिक पाळी किट, मुलींसाठी संबंधित विषयावरील वाचनीय पुस्तके अशा सर्व गोष्टींची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी युवतींना मासिक पाळी दरम्यान आनंदी रूममधील सामग्रीचा वापर कसा करायचा यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पॅड नष्ट करण्याच्या मशीनचा डेमोही दाखवण्यात आला असून आंतरराष्ट्रीय मासिक पाळी सप्ताहानिमित्त मासिक पाळीचे विशेष ब्रेसलेटही बनवण्यात आले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel news, Washim.